नुकतेच जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंक हल्ल्याचा विरोध देशातील सर्व स्तरातून होताना दिसून येत आहे. शहरातील विविध संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी घटनेचा निषेध करताना व निवेदन देऊन आपल्या भावना व्यक्त करताना दिसून येत आहेत. अशातच संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे व विविध पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत माननीय जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन देऊन पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करीत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे व या भ्याड हल्ल्यापोटी हकनाक भारतीय मुस्लिमांवर जे आरोप करण्यात येत आहेत, किंबहुना धुळे शहरातील मुस्लिमांना काही जातीय तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती आरोपींच्या पिंजऱ्यात उभे करत आहेत, अशा घटनांचा निषेध व्यक्त करीत त्यांच्यावर अंकुश लावण्यात यावेत, जेणेकरून शहराचा हिंदू मुस्लिम सलोखा अबाधित राहील, अशी चर्चाही माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी केल्याचं समजून येत आहे. याप्रसंगी माजी उपमहापौर शव्वाल अमीन, माजी उपनगराध्यक्ष अल्लाह साबीर शेख, हाफिज हफीजुर रहमान, आमीन पटेल, अफसर पठाण, नासिर पठाण, लल्लू भैया, आसिफ पोपट, मोहम्मद जई, शब्बीर पिंजारी, अकिल अन्सारी, जमील मंसुरी, साजिद साई, सईद बेग, जाकीर शाह, हाफिज भाई, सलीम टंकी यांसह असंख्य मान्यवर काळ्या फिती लावून पहलगाम हल्ल्याचा निषेध व्यक्त करताना दिसून आलेत.